हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
चला जेवायला, जेवाय चला.
चला जेवायला. पिया करते भाजी नीट, भाजी निसती या.
पिलं मी म्हणलं भाजी नीट करतो मी बसतो आणि इकडे बसलो असं.
मसाले भाताचा बेत हाया, पियानीच केलाय. मी काय नाही केला भाऊ बहिणीनं, पियानीच केलंय मसाले भात. बाजार आणलाय आता. का झणझणीत मसाले. होय व धरा, तुम्हाला घेऊन जा भात. भात घेऊन जा ना. मी इथूनच वाढून देते का तिकडे घेऊन यायचंय? नाही, राहू दे, लागतो जास्त कमी लागल्यावर घ्यावा लागतोय. ती ए आपरे शेपुरड ती टाक इकडं बाहेर. उठा बरं, चला.
थांब ना, 2 मिनिटं, एवढी भाजी नीट करून देतो, ठेवा इथं.
जिंदगी की ना टूटे लडी. ड्रेस बघितला होता आज, लय भारी भारी. ही, पण तुमच्या दाजींनी नाहीच घेतलं बाया मला.
बघून.
काय भारी होतं ड्रेस, होय व?
हम्म?
कसलं होतं ड्रेस?
हम्म.
पण मी आणणार कधीतरी घालायला.
आमच्या मापाची नव्हती काय?
काय दुकानदार म्हणला की त्या पुरींच्या मापाचे कापडच नाहीत आणले अहो म्हणला. मी ऑर्डर करून आणन म्हणला परत. आहे ना हो?
आमच्या मापाची नव्हती.
हा. अगं लय हाय पाय ड्रेस होता. ती ड्रेस लय भारी दिसला असता, मेहंदी कलरचा. हे पियाला आणायला पाहिजे होता, आहे ना हो? पण लय किंमत हो.
कसला होता?
किंमत लय सांगितली.
त्याला तसली अपुरी पॅन्ट नसती वय पिया, अशी हितवर पॅन्ट असती, ड्रेस लय मस्त, वडणी हिन त्याला.
पण ड्रेस कसला होता?
असंच होतं लोंग असा मेहंदी कलरचा, लय मस्त होता.
फोटो काढून आणायचा ना.
जाऊन दे, परत गेले वाणे. होय. किती राहिली भाजी?
एवढीच आहे.
मी तिची भाजी आणली होती, लय आवडती मी तिची भाजी, पण त्याला बाजरीच्या भाकरी नाही, ते असं झालं या. तर चला, ए चल ना भांडी. ए ए ऐ डोळं चिमके, तुझं डोकं दुखतं ना, मग टीव्ही अशी अशी करून बघ की अजून. बोल.
दुखत होतं.
टीव्ही बघायचं म्हणल्यावर नाही दुखत. हिला बी न्यायची बर का, तिला पण त्या गोळ्या औषध बघू आता, मला फरक पडल्यावर तिला पण करू चालू. तिचं बी दुखत आहे तसंच, पण शाळेत गेलती, न्यायची होती तिला आज. गळ्यातलं घातलं भाऊ बहिणीनं. चला ना, ती बघूल घ्यायला उचलायला. मी येऊ आहे मिनिट करायला मग.
हा? झालं, 2च मिनिटात होईल, काय आता?
अगे राहू दे घडीवर, टीव्ही बंद कर. काय ऐकत नाही बाय लेकर, मला नाही ऐकल्यावर लेकरांनी लय राग येतो या.
आणि किती कमी आवाज आहे.
पण काय बघायचं ती माकडा बोकडाचा खेळ.
तुला नाही आवडत, त्यांना नाही का आवडत मग?
तुला एवढीच कपडे आहेत का? तुम्ही जोपर्यंत ती कपडे घालत नाही तोपर्यंत मी तुम्हाला कापड आणणार नाही.
बर बर, घालीन आता रोज एक नवा ड्रेस काढीन.
शिवणेश, गडीभर बंद कर, चल जेवूस तर.
बाई, तुझा बापाने आहे ना मला ती आता उद्या साडी घेणार आहे, हाय ना व?
हं.
हा, ती खाड्याची साडी लय भारी भावा बहिणीनं होती साडी, लय मस्त बघितली होती.
खड्याची कोणती? कोणती दुसरी का ऑर्गेन्झा?
ते परगेंजा परगेंजाच काय करते, मला कुठं जायचंय लांडग चिटकावाय वर्गेन झाला.
माळात.
माळात खुशाल वर्गेंजा वर्गेंजाच करते, मग नाही घालत वर्गेंजा स्वर्गेंजा.
अगं ती भारी असती ग, लय भारी दिसती.
त्याला फॅन्सी बाया लागतात गोऱ्या पण देखण्या, आपण वक्त नकट आपल्याला नाही गोड दिसत.
तसं काय नसतं, तसं काय नसतं.
होय व.
हं?
संक्रांती दिवशी मला घेऊन जा लांब कुठंतरी फिरायला, म्हणजे ह्याला व्यवसायला.
आता मला सुट्टी आहे का नाही का बघावं लागेल.
संक्रांत किती तारखेला आहे? मकर संक्रांती 14 तारखेला, मंगळवार. मंगळवारी आहे अहो.
मंगळवारी तिकडेच असणार मी.
मग काय तुमचं म्हणणं आहे काय मी गाडी चालवून मी जावं
रातच्याला येत्या.
मग आता त्याला
व्यवसायला?
नाही, हा रात्रीच तुम्ही येता ना.
काय नाही का कामाने. ए पिले, उचल चल.
तू जायचं स्कूटीवर.
ए पोरी, हे उचल, चल जाडून घे इकडचं थोडं.
हा.
म्हणजे मग स्कूटी चालू वाट ना मला म्हणून मी.
मी आहे की. तू माझ्या माग बस, मी पुढं.
नको बाय. नको बाय, माझं लुगडं आकसून बसल.
आम्ही काय चलत यावा काय?
का आपसून बसन मी काय करू?
टेंट बसवून घ्यावं लागल तुम्हाला बसवायला, इकडे एक तिकडे एक. आलं भाताचं बघूल.
थांब, तिथं जाडून घेऊन दे उचल.
मला असं झालंय कधी मी जेवण.
चला चला, जेवणाचा बेत केला. आज खीर करायची होती पण खीर कॅन्सल केली, खीरच नाही केली. गोळ्या माझी औषध बाय घेती, माझ्या ध्यानात राहायचे नाहीत खायचे.
दूध घेऊन आले तर शेवाया तिथंच ठेवल्या दुकानात.
हा.
नुसतं दूध घेऊन आले तर शेवाया दुकानातच ठेवल्या.
गोळ्या आता खाणार आहे मी. बघू गोळ्याने फरक पडला तर देव पावला म्हणेन. अग पिया, त्या शेवाळ्याचं ध्यान नाही राहिलं, म्हणलं आणाव्या इथून दुकानातनं. तसं तर म्हणलं अंडी फिंडी आणून करायची होती.
भांडे करून नाही आणायचे.
आता उद्याच्याला आणीन अंडी फिंडी. चांगलं अंड्याचं बाजरीच्या भाकरीचं, आपलं बाजरीची भाकरी अंड्याचं कालवण. अव काय झालंय माहितीये का भावा बहिणीनो, जसं मी आहे ना माझी तब्येत अशी मला वाकून काम करायला त्रास होतो ना, तेव्हापासून आहे ना असं झणझणीत आहे ना, म्हणजे अंड्याचं कालवण हे बनवलेलंच नाही व.
त्याच्यामुळं ही काय आता आहे ना काय करण बनवन जरा झणझणीत. ह्या का बसली मी येऊन ऐकून.
अहो लय मोठ्या बघूल्यात भात केला.
आणि लय मोठ्या बघुल्यात भात केला, एका एकाला मलाच लागल एवढा मोठा परात भर हो का.
नाही आपलं संपून जाईन हो भात. बारकलेच आणलेत पप्पा तुम्ही परात लय.
ए चले, तुला तर लय आवडतोय ना भात,
मी हात धुवून आले.
ये पटकून.
माझी
मला बडी तंगारी आणायला होती हिला. माझा गार झाला ना पटकीनं. कोथमीर शिजून शिजून गार झाली. शिवणी असली परत घेऊन ये गे. पळवू नको घसारची.
चल मला शिवण्याला वाढून घ्या.
ही खास आणि स्पेशल ही माझ्यासाठी माझ्या आई बाप्पाने दिलेली आहे भावा बहिणींनो लग्नात. आणि तुमचा दाजी मी एका ताटात ह्याच्यातच जेवायचो, पण आता काय झालंय अलीकडे अलीकडे तुमच्या दाजीचं माझं होतं भांडण, त्याच्यामुळे आम्ही एका ताटात जेवायचं सोडून दिलंय.
शिवण्याला बरं का नाही दे इकडं मला चल.
बघा आता ही माझं जेवण.
पप्पा पप्पा तू आहे ना एका ताटात जेवा.
बस बस झालं, बस आहे पिया.
तांदूळ दे ना, गरम होईल गार होईल.
माझं ते तांदूळ.
आता किती पण होईल.
अगं ती गार आहे, लई गरम आहे.
1 किलो आणलाय वाटाणा, मी अर्धा किलोच आणलाय.
बरोबर होते.
तुझा बाप म्हणला सकाळच्या जाऊन आणतो, उद्याच्याला घेऊन या तुम्ही जाऊन. हा
हम्म.
काय
वाटाणा स्पेशल. अगं फॅन लावलाय की मी गार व्हाया, तुझ्या तोंडाच्या फुकण्याने कवा ती गार होणार आहे.
अगं ती गार आहे ना पाट्या.
लोणचं पाहिजे, लोणचं
वर आहे जरा बाबा कुठं ठेवू?
तिथंच ठेवू पलीकडे.
ठेवू ना. हो काय एकदम मस्त असा भात.
मला खरं
<laughs> मला पण खरवड पाहिजे, पाहिजे माझी पाहिजे.
निघा ना ना. तिकडं बी एक टपली. जेवढी निघन तेवढी देणार आहे. आऊ निघा नाही.
ती घे आधी भात, नंतर शेवट काढ करवड.
अगं ह्यांचं ध्यान असतं. खरवड किती ग भात घेते.
चला भाऊ बहिणींनो जेवायला.
चांगलं झालं मम्मी.
पाणी आण. पाणी नाही आणलं वय ताटावर शिकली.
इकडं तिकडं तिकडं शिकली हा.
हा? पाणी आण ना, एक आणायची नाही इकडून बाटली भरून. चला जेवायला सगळ्यांनी.
तुम्ही बसून मी आणते.
चला हो जेवाय.
करा चालू, करा आलो.
केलंय चालू. गोळ्या कुठं ठेवल्या का तुम्ही? तो हा तो गोळ्या पटापटा खायच्या गोळ्या रात्री.
अरे आधी जेवण मग गोळ्या बघ. काय गोळ्या काय जेवाय भाता बरोबरच गोळ्या खाणार आहे काय लाग?
लावा मी.
हा जणू काय म्हणला भाता बरोबर गोळ्या त्या का.
नाही व.
तिखट नाही का झालं?
अजिबात नाही.
तिखट पाहिजे होतं ना ग. मग हिनी मिरच्या काढल्या. खडा मसाला आणि ते काय पाणी का काय?
चला जेवायला मसाले भात बनवलाय मस्त पैकी आपला. लोणचं काढायला पाहिजे होतं बरं का.
ह्याला वांग पाहिजे, वांग पाहिजे होतं, वांग.
आणू काय आणू? नाही, लोणचं आणू काय खायला
नको. ह्याला वांग कालवं पाहिजे होतं, वांग्याचं कालवं.
वातावरण ना. हम्म.
एकच नंबर लागला असता.
हम्म.
त्या गव्हाच्या चपात्या एवढ्या टेस्टी लागत नाही त्यावर
कोणत्या?
आणि मऊ पण होत नाही ते, उगाच कडाकल्यावानी होते ते, पोट दुखतंय त्यांनी,
ते दळण नीट करताना किती घाण निघाली.
पोट दुखतंय त्या गव्हाच्या चपात्या, कडक होते त्या. मागचं गहू आणलेलं होतं ना, ते लय भारी होतं.
हम्म.
कालचा भारी झालता ना. ए काय झालं? कालचं भारी झालतं की.
बरं.
जड बघू नको.
राहू दे
हम्म?
राहू दे तिथं. संध्याकाळ, सकाळ, दुपार, सकाळ. पाण्यात टाकून पावडर प्यायची.
एनर्जी पावडर आहे ना?
कॅल्शियम.
कॅल्शियम.
दुपारी एक, सकाळी एक, संध्याकाळ सकाळ. गोळ्या बी लय डिझाईन डिझाईनच्या बनवलेले असते ते.
नाही, ती वेगळं वेगळं असतं, वेगळं वेगळं. दोन्ही संगच होत.
शाळा शिकवतात ना, किती किती वेळा खायची टोम्याला चपाती फिपाती.
ती ना एक खाल्ली ना गोळी म्हणजे ना ती गिळून घ्यायची, थोडा वेळ थांबायचं, मग दुसरी खायची. एकदाच खाल्ल्यावर चक्कर येते पडशील.
टाळी वाजवा. खुश हो, खुश व्हा.
का?
तुमचं दाबायचं बंद होणार आहे आता, म्हणजे गोळ्या खाल्ल्यावर राहणार आहे दुखायचं तेवढ्या पुरतं का व्हायना, पण तुम्हाला आराम पडेल हाताला. असं असं करायचं. खुश व्हा, खुश.
त्याने राहिलं तर पाहिजे राहील का त्याने?
बया बया, पोंगास किडकावानीच लागले अहो.
गोळ्या तर दिल्यात बुवा आता डॉक्टरने.
बघू आता गोळ्या तर खाती कळल. सूज कमी झाली ना तिथली, जरा मला वाटतंय फरक होईल, कारण की सूज असल्यावर सारखं तिथं असं आग ती होती ना, दुखत. पायाचं 15 दिवस मोडलेला पाय घेऊन हिंडत होती, माहित आहे ना तुम्हाला मी.
पण आता बरं आहे.
चालता येत नव्हतं तरी चालता.
एका जणांनी बोटच मला बांधूनच उपसून काढले.
बाळूमामाने वडून काढली, गुंतलेली होती, मोकळीच केली. मग मी तुम्हाला म्हणलं नाही आव, चोळून आल्यापासून लईच माझी आग आगच व्हायला लागली, दुखायच लागले, मला दमच निघाला, चला दवाखान्यात.
जातो बी फिरू फिरू जाऊन.
<laughs>
हा, पायावर.
खाऊ का आता दुसरी?
वर उठा. काय करायचं?
पाणीच पुंगाच लागतंय का काय मला कळाना.
पुंगाच नाही तुला काय बी, ते गोळ्याच पुंगाच असते, म्हणजे पाणी जास्त आणलंय मी.
थांब रे टोम्या, 2 मिनिटं थांब, झालं माझं तुला चपाती टाकतो.
टोम्या भात खात नाही, विषय असा आहे. आणि आज टोम्याचं ध्यान कोणी केलं नाही, भात भात खातेत म्हणून.
तिकडे जाऊन बसतो तो.
त्याचं काय आहे, त्याचं मनावली भिरकी, तशाच पडत्या त्या भाकरी.
खाल्लं तर खातो नाही खात बी नाही.
या आठवड्यातून एकदाच प्यायची पावडर.
होय हो,
म्हणजे त्याचा फायदा असतो बाकी.
सगळं वाचायचंय का? सगळं वाचायचं? होय.
कसलं लागतंय काय ना आता.
झालं बाबा ना बहिणी जेवण. पटकन उरकलं. अरे देवा यो. त्या टोम्या टाक र ही चपाती.
कॅल्शियमची पावडर.